नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक म्हणजे तरकारी किंग, तरकारी किंगचे युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा <clears throat> व्हिडिओचा विषय देत असताना खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय, दोन तीन तोडे झाले त्याच्यानंतर आपल्याला साईज कमी मिळते. या संदर्भात आजचा व्हिडिओचा विषय देत असताना झपाट्याने साईज आपण कशा पद्धतीने मिळवली गेली पाहिजे आणि सातत्याने शेंडा कंटिन्यू चालू ठेवून वरची सेटिंग पण आपल्याला मिळाली गेली पाहिजे आणि करपा नियोजन कशा पद्धतीने झालं पाहिजे. आता इथून पुढं लेट ब्लाईट आणि बॅक्टेरियल ब्लाईट या दोनच करप्यांचा प्रादुर्भाव राहतो आणि गॅरव्याचा आहे. तर अशा पद्धतीमध्ये दोन तीन तोडे झाले, साईज भेटत नाही, साईज जरा अशा पद्धतीने जरा कमी वाटते, तर काय केलं गेलं पाहिजे? तर मित्रांनो, कुठल्या पोटॅशच्या ग्रेड आणि वरून फवारणीच्या माध्यमातून कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं गेलं पाहिजे, फवारणीतून कोणत्या बुरशीनाशकांचा, कोणत्या इन्सेक्टिसाइडचा वापर केला गेला पाहिजे. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ज्या शेतकऱ्याला आपण लागवडीपासून मार्गदर्शन केलेलं केलेले आहे ते शेतकऱ्याची आपण सर्वप्रथम माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा, आपलं नाव सांगा.
बाबुराव वारुती सांडभोर, वाडा रोड, सातकस्थळ, खेड,
तालुका खेडच, जिल्हा पुणे.
तालुका खेडच, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव बावीस सत्तावीस चौतीस डबल झिरो.
टोमॅटो शेतीतली तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आयडिया नव्हते,
नाही नाही अजून पण लावलीच नव्हती आपण, म्हणजे पहिल्यांदाच लावली.
पहिल्यांदाच लावले. काय वाटलं टोमॅटो शेती केले गेल्यानंतर? समजा मार्गदर्शन भेटलं त्याच्यानंतर काय फरक झाला टोमॅटो शेती?
मार्गदर्शनने फुलकळी वाढली, सेटिंग वाढली, साईज वाढली जरा झाडाची जरा.
साईज जरा कमी आहे आता, आपल्याला वाढवायचे एक दोन तीन तोडे झाले जरा साईज कमी वाटते. तुम्ही बोलले मला सेटिंग भरपूर आहे.
हा, साईज कमी पडली, सेटिंग भरपूर.
तर पहिल्याच वर्षी तुम्ही टोमॅटोचा प्लॉट केला, काय वाटलं टोमॅटोचा प्लॉट?
आपण पहिल्याच वर्ष हे केल्यामुळं काय माहिती नाही एवढी अजून ना, कसं आहे काय प्लॉट.
हा, त्याच्यामुळे रजिस्टर केला.
हा, रजिस्टर केलं.
तर मित्रांनो, कशा पद्धतीने कामकाज केलं गेलं पाहिजे तर महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सर्वप्रथम अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कॅल्शियम घ्यायचे साधारणतः एकरी पाच किलो, बोरॉन घ्यायचे साधारणतः पाचशे ग्रॅम, त्यासोबत झिरो झिरो पन्नास, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नत्र नाही, फॉस्फरस नाही आणि डायरेक्ट पोटॅशचा वापर करायचा आपल्या साधारणतः एकरी पाच किलो. हे एक अन्नद्रव्य व्यवस्थापन झालं. त्याच्यानंतर मित्रांनो, हे अन्नद्रव्य व्यवस्थापन देत असताना आपण त्याच्यामध्ये कॅल्शियमचा वापर केला गेला. म्हणजे ज्यावेळेस अवकाळी पाऊस होतो आणि ह्या ह्या साईडला फळाच्या, कॅमेरा इकडे दाखवा, फळाच्या या साईडला क्रॅचेस असतात आणि फळाला असा उकला जातो, त्यावेळेस आपण त्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह मध्ये कॅल्शियमचा वापर केला एकरी पाच किलो आणि बोरॉनचा वापर केलाय. त्याच्यानंतर आपल्याला दुसरं अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना झपाट्याने साईज मिळाली पाहिजे चार पाच दिवसाच्या दरम्यान पुन्हा एक आपल्याला ड्रिप ड्रिप अन्नद्रव्य व्यवस्थापन द्यायचे, तर कुठलं केलं गेलं पाहिजे? तर मित्रांनो, एलंगनचं फास्ट पोटॅशचा वापर करायचा साधारणतः एकरी पाच लिटर पर्यंत आणि त्यासोबत घ्यायचे पोटॅशियम सोनाईट घ्यायचे साधारणतः पाच किलो, किंवा एलंगनचं फास्ट पोटॅश नसेल भेटत तर गब्बरचा वापर करायचा एकरी साधारणतः तीन ते चार लिटर पर्यंत. हे एक अशा पद्धतीने आपण दिलं. त्याच्यानंतर फवारणी कुठली केली गेली पाहिजे, फवारणीच्या माध्यमातून पण आपल्याला फळाची साईज मिळाली पाहिजे. तर दमनचं ओकिओ घ्यायचे साधारणतः ओकिओ टेन नावाने येतं, ओकिओ घ्यायचे साधारणतः एक ग्राम, सौ लिटर पंपाला एक ग्राम आणि त्यासोबत घ्यायचे आपल्याला नॅनोमधलं भेटत असेल तर झिरो झिरो पन्नासचा आपल्याला पुन्हा एकदा वापर करायचा आहे किंवा तेरा झिरो पंचेचाळीस भेटलं नॅनोमधलं तर साधारणतः चाळीस ग्रामपर्यंत, नाही भेटलं नॅनोमधलं तर आपल्याला साधारणतः रेग्युलर ग्रेड ग्रेडा घ्यायचा आपल्याला वॉटर सोल्युबल वरून फवारणीच्या माध्यमातून फवारणीच्या माध्यमातून ऐंशी ग्रॅम अशा पद्धतीने कामकाज केलं. त्याच्यानंतर पुढची फवारणी आपल्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक, फळांवर कुठल्याही प्रकारचे काळे डाग आले नाही पाहिजे आणि पानांवर काळे डाग आले नाही पाहिजे, यासाठी आपल्याला कुठली फवारणी केली गेली पाहिजे जेणेकरून मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक नंबर क्वालिटी क्वालिटीचा माल आणि चमक वगैरे आकर्षक माल आपल्याला भेटला गेला पाहिजे. तर ऊन असेल तर उन्हाच्या दरम्यान आपल्या फवारणी करत असताना लुना एक्सपिरियन्सचा एक आपल्याला वापर तितकाच फायदेशीर ठरू शकतो. बाहेरचं लुना घ्यायचं साधारणतः वीस एम एल आणि त्यासोबत स्टेप्टो किंवा स्टेप्टो किंवा कोनिका स्टेप्टो किंवा कासुबी घ्यायचे पंचवीस एम एल. त्याच्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये इंटे इन्सेक्टिसाईड टाकत असताना त्याच्यामध्ये आपण वायोगोचा एक वापर करू शकतो, एक्सपोनोचा वापर करू शकतो, इलेक्ट्रोचा वापर करू शकतो किंवा फेमचा पाच एम एल वापर करू शकतो. अशा पद्धतीने कामकाज केलं गेल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा वरून साईजला शेवट शेवट प्रॉब्लेम येते. एक साधारणतः तुमचे सात आठ तोडे झाले तरी सुद्धा आपल्याला नंतर थोडी थोडी साईज कमी कमी भेटत जाईल. त्यावेळेस आपल्याला कुठली फवारणी केली गेली पाहिजे तर आपण द्राक्षामध्ये जे सीपीपीयूचा वापर करतो, सीपीपीयू घ्यायचे साधारणतः सोळा लिटरला पन्नास एम एल आणि त्यासोबत बोरॉन घ्यायचे तीस ग्रॅम. ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर दुसरी फवारणी करत असताना पुन्हा बुरशीनाशक, गेरवा रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल तर व्यासपाचा आपल्याला स्प्रे, व्यासपा घ्यायचा आहे सोळा लिटरला वीस एम एल आणि मॅग्नेशियम सल्फेट ऐंशी ग्रॅम. ही एक फवारणी झाली. त्याच्यानंतर दुसरा अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना कुठलं गेलं पाहिजे, वारंवार फळाची साईज वाढती भेटली पाहिजे, म्हणजे शेवटपर्यंत आपल्याला जेवढी मोठी करता येईल तेवढी मोठी मिळाली पाहिजे साईज. तर त्यासाठी आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीसचा एक आपल्याला वापर करू शकता, त्यासोबत हॅम्परचा एक वापर करू शकतो, हॅम्पर प्रोटीन प्लस सनशाईनचा. त्याच्यानंतर आपण दुसरं एक देत असताना ड्रिपमधून झिरो नऊशे चार फास्ट पोटॅश आहे, गब्बर आहे, झिरो दोन पन्नास आहे मित्रांनो जी ई पी कंपनीचे, हे एक आपण याच्या माध्यमातून ड्रिपच्या माध्यमातून साईजसाठी देऊ शकता शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये. तर दादांना माझा शेवटचा प्रश्न असा असेल की डॉक्टर समृद्धी ॲग्रोटेकची सर्वप्रथम माहिती तुम्हाला कुठं भेटली?
मी यूट्यूबवरती सर्च केलं तेव्हा भेटले तुम्हाला यूट्यूबच्या.
युट्यूबच्या माध्यमातून. तुम्हाला काय वाटलं मार्गदर्शन घेण्यामागचं कारण काय होतं तुमचं?
मला आपली पहिलीच वेळ होती, त्याच्यामुळे माहिती नव्हती, काही नव्हती ना, त्याच्यामुळे मार्गदर्शन घ्यायची गरज होती आपली.
पण तुम्ही बोलले असाल मुलगा बारीक दिसतोय, आपण मोठे,
नाही, असं काही नाही, मला मा- मुलगा बारीक असू नाही तर मोठा असू, शेवटी ज्ञान महत्वाचं आहे. मुलांपाशी काय तो.
तर मार्गदर्शन अकरा किती फी दिली तुम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी?
अकराशे रुपये दिले.
अकराशे रुपये लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत.
अकराशे शेवटच्या डोळ्यात.
काय सांगाल तर जे महाराष्ट्रातील जे तुमच्या आता किती वय, आपलं वय किती आता?
आता बेचाळीस.
समजा चाळीस ते पंचेचाळीस वय गटातील जे वय तरुण म्हणजे आपल्या लेवलचे जे शेतकरी आपल्या वयाचे, तर ते असे भरकटतात ते त्यांना योग्य आपण आता एखाद्या गावाला जायचं.
नाही भरकटलं पाहिजे, योग्य मार्गदर्शन, योग्य मार्गदर्शन करणारा माणूस बघा, कारण पैसे फुकट जाणार आहे.
हम्म हम्म
खर्च औषध दुकानदार काय लुबाडायला बसले, त्यांचं काय जे आहे ते घेऊन जा, आपण सांगायचं एक त्यांनी द्यायचं एक, असं नाही व्हायला पाहिजे शेवटी.
हम्म हम्म आता तुम्हाला बरेचसे औषधं भेटत नव्हते, तुम्ही भरपूर सारे दुकानं पण फिरले.
हा, औषधं आहे ती सांगितली तीच आणायची, तीच मारायची आपली काय दुसरं.
नावाने जे प्रोडक्ट वापरलं तुमच्या प्लॉटमध्ये काय आजपर्यंत तुम्हाला काय डाऊट वाटला का करप्याचा वगैरे काय?
हा नाही तसा डाऊट नाही अजूनपर्यंत, काय काय नाही, काय अजूनपर्यंत तरी कसलं काय नाही.
जे वेळापत्रक येते एक आठ दहा दिवसाच्या पंधरा दिवसापर्यंत तुम्ही देतो, जरा वातावरण जरा क्लिअर झालं तर पंधरा दिवसापर्यंत मी देतो किंवा लईतले आठ दहा बारा दिवसापर्यंत देतो.
हा फक्त ते दो एक दोन वात हा हा
जे वेळापत्रक तंतोतंत वापरल्यानंतर काय फरक काय जाणवतो तुम्हाला? प्लॉट बोलतो का तुमच्या संग असं झाड बोलतो का?
वेळापत्रक हा लगेच दिसतंय, लगेच ते लगेच दिसतंय.
हा लगेच दिसतंय. अं, जर इतर शेतकऱ्यांसाठी मार्ग खर्च जास्त होतोय का कमी होतोय काय सांगा?
नाही खर्च जास्त नाही होत, खर्च मापात होतोय, फक्त मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि हाय त्या दिवसात शेड्यूलनुसार वापर केला पाहिजे.
जे आलेलं वेळापत्रक तंतोतंत.
तरी माझं सुद्धा आता पावसामुळे सुद्धा आहे ना, चार दोन दिवस इकडे तिकडे झालेले शेड्यूल सुद्धा.
हा हा एक दोन दिवस इकडं होतच आहे.
हा
समजा आज पाऊस झालाय, आपल्या फवारणी आजच्या तारखेला जरी फवारणी करता येत नाही, दोन दिवसांनी आपण करतो ते.
हा नाही करता येत, हा दोन दिवसांनी करता येते फवारणी.
तर मित्रांनो, आलेलं वेळापत्रक पत्रक जर तुम्ही तंतोतंत वापरलं तर मित्रांनो कुठल्याही प्रकार प्लॉट कुठल्याही प्रकारचा प्लॉट डॅमेज होणार नाही याची शाश्वती या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. आणि माझा एक प्रश्न असा असेल की इथून पुढे तुम्ही शेती करत असाल, समजा आता टोमॅटोचं पीक ह्या वर्षी तुम्ही पहिल्यांदाच केलेलं आहे, इथून पुढे जे तुम्ही शेती करसाल तुमचं कुठलंही पीक असू द्या त्यामध्ये मार्गदर्शन घ्यासाल काय सांगा?
मार्गदर्शन घ्यावं लागणार आहे इथून पुढं, मार्गदर्शन हेच नाही शेती
पण का नाही नाही कुठलंही पीक असू नाही, तुमचं काकडी असू द्या, कारला असू द्या, दोडका असू द्या, दुधी भोपळा असू द्या, याच्यानंतर तुम्ही समजा आता टोमॅटोला घेतले पण इथून पुढं पीक घ्यासाल का?
घ्या ना, एकशे एक टक्का घ्या ना मार्गदर्शन.
एकशे एक टक्के.
आज शेती करणं अवघड झाले.
मार्केटमध्ये गेल्यानंतर काय वाटतं फळांना आजच्याला काय रेट भेटला आपल्याला?
आजच्याला पंचवीस रुपये भेटला किलो,
पंचवीस रुपये किलो. कॅरेट किती किलो उतरला आज?
आजचं एकवीस बावीस रुपये किलो,
फुल्ले आपल्या हातात पाचशे रुपये आले आजचे, भाडं वगैरे जाऊन सोडून, तिथला खर्च मार्केटचा खर्च सोडून पाचशे रुपये.
पाचशे रुपये भाडं वगैरे. हा मार्केट पाचशे रुपये.
मित्रांनो थोडं मार्केट रिवर्स झालेलं आहे, आठशे नऊशे हजार बाराशे तेराशे रुपयापर्यंत मार्केट गेलं होतं, पण आता थोडे काही कारण असं रिवर्स झालेले. पण असो, आपल्याला जर एकदा कॉले आपल्याला एकरी एकरी साधारणतः सतराशे अठराशे कॅरेट जरी या वातावरणामध्ये भेटले तरी आपण खूप सारे पैसे, एक चारशे पाचशे तीनशे रुपये जरी मार्केट भेटलं तरी खूप सारे पैसे आपण या टोमॅटो शेतीतनं मिळू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला प्लॉट रजिस्टर करायचे असेल तर एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून तुम्ही लागवडीपासून तर शेवटच्या तोड्यापर्यंत फक्त अकराशे रुपये मार्गदर् अकराशे रुपयामध्ये मार्गदर्शन घेऊ शकता. नमस्कार.